धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानची स्थापना विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर 1999 साली माजी खासदार श्रद्धेय विठ्ठल तुपे पाटील यांच्या शुभ हस्ते व संस्थापक दत्तात्रय विश्वनाथ तुपे यांच्या संकल्पनेतून माळवाडी या ठिकाणी झाली. बघता बघता श्री दत्त महाराजांच्या कृपेने व आपल्या सर्वांच्या शुभ आशीर्वादाने धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठान यावर्षी 25 वर्षे पूर्ण करत आहे. संस्थापक श्री दत्तात्रय विश्वनाथ तुपे, अध्यक्ष बाळासाहेब तुपे, गणेश ससाणे आणि सर्व सभासदांच्या माध्यमातून दरवर्षी श्री गुरुदेव दत्त जयंतीचे आयोजन केले जाते. आपण या समाजामध्ये राहत असताना आपण या समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून या प्रतिष्ठानची स्थापना झाली आहे. धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानच्या वतीने धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, प्रबोधनपर कार्यक्रमांचे वेळोवेळी आयोजन केले जाते. समाजातील सर्व घटकांना सामावून घेताना स्त्रियांसाठी खास होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. तसेच स्त्रियांसाठी व मुलींसाठी रांगोळी स्पर्धेचे देखील आयोजन केले जाते. मुलामुलींना त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळावा म्हणून डान्स स्पर्धा आयोजित करण्यात येतात. तसेच प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी वृक्षारोपण करणे, दत्तजयंती उत्सवाच्या निमित्ताने भव्य दिव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. यामध्ये दरवर्षी 400 पेक्षा जास्त रक्तदाते आपले रक्तदान करतात. तसेच धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानच्या मार्फत आरोग्य शिबिरांचेही आयोजन केले जाते. या आरोग्य शिबिरामध्ये हृदयरोग तपासणी, मधुमेह तपासणी, डोळे तपासणी करून मोफत चष्मे वाटपही केले जाते. गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देणे, अपंगांना गरज असेल तर सायकल वाटप करणे यासारखे सामाजिक उपक्रम प्रतिष्ठानच्या माध्यमातून केले जातात. नाटकप्रेमींसाठी प्रतिष्ठानच्या वतीने दर्जेदार नाटकांचे मोफत आयोजन केले जाते. तसेच समाजामध्ये धार्मिक व प्रबोधनपर गोष्टींचा प्रचार व प्रसार व्हावा या उद्देशाने महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर तसेच अनेक प्रसिद्ध कीर्तनकारांचे धार्मिक व सामाजिक प्रबोधनपर कीर्तनाचे आयोजन केले जाते. कोरोनासारख्या साथीच्या रोगांवर या काळामध्ये प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक गरजूंना जीवनावश्यक वस्तू पुरविण्यात आल्या. आरोग्यविषयक सुविधा देण्यासाठी प्रयत्न करण्यात आले व शक्य तितक्या रुग्णांना मदत करण्याचा प्रयत्न प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी श्री गुरुदेव दत्त जयंती उत्सवानिमित्त धार्मिक सप्ताहाचे आयोजन केले जाते. या सप्ताह सोहळ्यात या सर्व कार्यक्रमांचे आयोजन केले जाते व दत्त जयंतीच्या दिवशी दत्तजन्म सोहळा साजरा केला जातो. यावेळी महाप्रसाद म्हणून अन्नदान केलं जातं. तसेच त्या दिवशी भव्य दिव्य अशा कीर्तन सोहळ्याची मेजवानी अशी अविरत सेवा मागील 25 वर्षे धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून होत आहे.
व आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने व सहकार्याने यापुढेही अशीच समाजसेवा व ईश्वर सेवा घडो अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद.